हातानं मैला उचलण्याचा प्रकार तातडीने पूर्णपणे बंद करण्यासाठी कालबद्ध पद्धतीने कार्यवाही करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आश्वासन. विधान परिषद सभापती आणि गटनेत्यांशी चर्चा करून राज्य विधिमंडळात नीतिमूल्य समिती गठीत करण्याची विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची घोषणा. सुसंस्कृत MAHARASHTRAत विष कालवणाऱ्यांना लगाम लावण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. आणि विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज संस्थगित. हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपुरात. ही होती विधानसभेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीच्या कामकाजाची सुरुवात विशेष बैठकीनं झाली. हातानं मैला उचलण्याचा प्रकार तातडीने पूर्णपणे बंद करण्यासाठी कालबद्ध पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. राज्यात अद्याप साडेसात हजार सफाई कर्मचारी हाताने मैला उचलण्याचं काम करतात. ही प्रथा तातडीनं बंद करण्यासाठी सर्व संबंधितांना याबाबत सक्त सूचना दिल्या जातील. सफाई कामगारांच्या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मुख्यमंत्री स्तरावर बैठक घेतली जाईल, अशी ग्वाहीही अजित पवार यांनी दिली. तर राज्य सरकारनं पाचशे चार कोटी रुपये खर्चून रोबोटिक यंत्रणा खरेदी केली असून त्यामार्फतच मैला साफ करण्याचं काम करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. राज्यातील खासगी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा आणि तुकड्या तसंच त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एका निवेदनाद्वारे दिली. यासाठी नऊशे सत्तर कोटी रुपयाच्या अतिरिक्त खर्चाला देखील मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाद्वारे राज्यातील एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे. तसंच दोन हजार सातशे चौदा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने वीस टक्का अनुदान अदा करण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या दिव्यांगांना दिलं जाणारं अनुदान प्रतिमहा दीड हजारवरून अडीच हजार करण्यात येत असल्याची घोषणा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी निवेदनाद्वारे केली. शंभर वर्षाहून मोठी परंपरा असलेल्या MAHARASHTRAतील गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून गणेशोत्सवात यावर्षीपासून शासन थेट सहभागी होऊन हा महोत्सव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी तसंच राज्यात गणेशोत्सवात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची रूपरेषा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सभागृहात मांडली. तसंच यंदा दहीहंडी खेळातल्या दीड लाख गोविंदांचा विमा उतरवला जाईल, अशी घोषणा क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सभागृहात केली. अमित साटम यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला होता. तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्यानुसार या नामांतराबाबतचा प्रस्ताव शिफारसींसह केंद्र सरकारकडे पाठवण्यात येत असल्याची माहितीही मंत्री छगन भुजबळ यांनी एका निवेदनाद्वारे सभागृहाला दिली. विधिमंडळात काल झालेल्या हाणामारीच्या प्रकरणामुळे विधिमंडळाची मोठी बदनामी झाली आहे. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आता संसदेच्या धर्तीवर राज्य विधिमंडळातही नीतिमूल्य समिती गठीत करण्यात येईल. विधान परिषद सभापतींसह गटनेत्यांशी चर्चा करून तशी समिती तयार केली जाईल, अशी घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज सभागृहात केली. यासोबतच पुढील अधिवेशनापासून केवळ विधिमंडळ सदस्य, त्यांचे स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच विधिमंडळ परिसरात प्रवेश देण्यात येईल. कोणत्याही इतर व्यक्तींना प्रवेश बंद केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. काल विधिमंडळातील घडलेल्या घटनेतील एक व्यक्ती जितेंद्र आव्हाड आणि दुसरा गोपीचंद पडळकर यांच्यासोबत प्रवेशपत्रिका नसतानाही बेकायदेशीरपणे विधिमंडळ परिसरात आले. त्यामुळे या दोन्ही सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची सूचना अध्यक्षांनी यावेळी केली. त्यावर या दोघांनी दिलगिरी व्यक्त केली. मात्र यावेळी बोलताना आपण कोणालाही सोबत आणलं नव्हतं, या घटनेशी माझा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. मात्र विषयाचं गांभीर्य बाळगा, आपल्याबद्दल बाहेर जनता काय बोलते आहे ते बघा. अशा प्रकारांमुळेच आमदार माजल्याची लोकभावना लक्षात घ्या, राजकारण करू नका, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सुनावलं. दरम्यान हाणामारी करणाऱ्यांविरोधात फौजदारी कारवाई सुरू असून त्यांच्यावर विशेषाधिकार भंगाची कारवाई देखील करण्यात येईल, असं अध्यक्षांनी यावेळी सांगितलं. गुरुवारी सभागृहाबाहेर माध्यमांसमोर विधानसभा अध्यक्षांबाबत केलेल्या वक्तव्यांबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य भास्कर जाधव यांनी सभागृहात दिलगिरी व्यक्त केली. सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव यांनी हातवारे करून केलेली वक्तव्य आणि सभागृहाबाहेर अध्यक्षांबाबतची वक्तव्य ही अश्लील पद्धतीची होती. त्यांनी माफी मागावी, अन्यथा अध्यक्षांनी त्यांना निलंबित करावं, अशी मागणी मंत्री शंभूराज देसाई, दादा भुसे यांनी केली. त्याला मंत्री आशिष शेलार यांनी पाठिंबा दिला. त्यावर आपण बाहेर माध्यमांसमोर केलेले वक्तव्य योग्य नव्हते, मला त्याचा खेद वाटल्याचं सांगत भास्कर जाधव यांनी सभागृहाची माफी मागितली. भास्कर जाधव यांची दिलगिरी सभागृहानं मोठ्या मनानं स्वीकारून सामंजस्य कायम ठेवावं असं सांगत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या विषयावर पडदा टाकला. सुसंस्कृत MAHARASHTRAत जे विष पेरलं जात आहे त्याला लगाम लावण्याची आवश्यकता आहे, असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत केलेले आरोप फेटाळून लावले. राज्यात कुठेही आजी माजी मंत्र्यांविरोधात हनी ट्रॅपची तक्रार दाखल झालेली नाही. विरोधकांनीही यासंदर्भात कोणतेही पुरावे दिलेले नाहीत, असं मुख्यमंत्री म्हणाले. यापूर्वी सत्ताधारी लोकांवरही शाईफेकीसारख्या घटना घडल्या याची आठवण करून देत राज्यातील घटनांना सरकार पुरस्कृत दहशतवादाचा रंग देणं उचित नाही, असं त्यांनी विरोधकांना समजावलं. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालेलं जनसुरक्षा विधेयक डाव्यांच्या विरोधात नाही. या विधेयकात डावे आणि संविधानाला आव्हान देणारे कडवी डावी विचारसरणी यात करण्यात आलेलं अंतर विरोधकांनी समजून घ्यावं, असं ते म्हणाले.
राज्यात गुन्ह्यांमध्ये पावणेसात टक्क्यांची घट झाली आहे. सायबर गुन्हे देखील उघडकीस येण्याचं प्रमाण एकोणीस टक्क्यांवर पोहोचलं आहे. फसवणुकीच्या गुन्ह्यांमध्ये रक्कम परत मिळण्याचं प्रमाण सोळा टक्क्यांपर्यंत पोहोचलं आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. राज्याच्या इतिहासात यापूर्वी कधीही झाली नव्हती इतकी पोलीस भरती महायुती सरकारच्या काळात होत आहे. पोलीस दलाला बळकट करण्याचं काम केलं जात आहे, असं ते म्हणाले. Mumbai तल्या उपनगरी रेल्वे गाड्यांचे सर्व डबे मेट्रोसारखे वातानुकूलित आणि स्वयंचलित दरवाजांचे करण्याबाबत आणि एकाही रुपयाची भाडेवाढ न करायला केंद्र सरकारनं सकारात्मकता दर्शवली असून याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. तीन आठवड्याच्या कामकाजानंतर आज विधानसभेचं कामकाज संस्थगित करण्यात आलं. पुढील अधिवेशन नागपुरात आठ डिसेंबरपासून सुरू होईल, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जाहीर केलं. त्यानंतर राष्ट्रगीतानं विधानसभेचं कामकाज संपलं. व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालयातल्या गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्याचं सरकारचं आश्वासन. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर शहराचं नामांतर ईश्वरपूर करण्यासाठी राज्य सरकार केंद्राला विनंती करणार. दिव्यांगांसाठीच्या अनुदानात एक हजार रुपयांची वाढ केल्याची अतुल सावे यांची घोषणा. आणि विधानभवनाचं पावित्र्य कायम राखण्याचं अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या उत्तरात एकनाथ शिंदे यांचं आवाहन. ही होती विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाची काही वैशिष्ट्यं. विधान परिषदेच्या शुक्रवारच्या कामकाजाची सुरुवात सकाळी दहा वाजता विशेष बैठकीने झाली. यावेळी नियम दोनशे साठ अन्वये सत्ताधारी आमदारांनी सरकारच्या कामाची प्रशंसा केली. दुपारी बारा वाजता सभागृहात प्रश्नोत्तरांच्या तासाला सुरुवात झाली. व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालयामध्ये साहित्य खरेदीमध्ये शंभर कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याप्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. सदस्य दादाराव केचे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. यापूर्वी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी दोन वेळा समिती स्थापन करण्यात आली होती. नंतर ते लोकायुक्तांकडे गेले. त्यांनी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत याची चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने कार्यवाही सुरू असून या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशीसाठी प्रक्रिया सुरू असल्याचं लोढा यांनी सांगितलं. कृष्णा कालव्याच्या एकूण शहाऐंशी किमी लांबीतील ऐंशी टक्के भाग हा काळ्या मातीतून जात आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय होऊ नये तसंच प्रदूषित होऊ नये यासाठी कराड शहरातून जाणारा कालवा भूमिगत करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. सदस्य अभिजित वंजारी यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. तसंच कालव्याचं पूर्ण अस्तरीकरण करण्यात येणार असून तेरा हजार पाचशे हेक्टर पूर्णपणे ओलिताखाली यावं अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचंही विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. सीबीएसई अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील इतिहास अधिक सविस्तर अभ्यासपूर्ण असावा यासाठी केंद्र शासनाकडे राज्याचे शिष्टमंडळ घेऊन पाठपुरावा करण्यात येईल, असं शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं. सीबीएसई अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील इतिहासाचं लेखन अपुरं असल्याबाबत सदस्य सत्यजित तांबे यांनी विधानपरिषदेत प्रश्न विचारला होता. त्यावेळी भोयर यांनी उत्तर दिलं. नवीन शिक्षण धोरणानुसार अभ्यासक्रम तयार करताना राज्याचा इतिहास आणि भूगोल या संदर्भात सविस्तर माहिती असावी याची काळजी घेतली आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर असं करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाला राज्य शासनाच्या शिफारसीसह सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे, असं निवेदन संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानपरिषदेत केलं. पाटील यांनी निवेदनात म्हटलं की गाव किंवा शहर यांचं नाव बदलण्याबाबतचा विषय हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे शिफारसींसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचं नामांतर ईश्वरपूर असं करण्यात येईल. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानपरिषदेत निवेदन करत राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी दरमहा दोन हजार पाचशे रुपये अनुदान देण्याचं घोषित केलं. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागांतर्गत चालवल्या जाणाऱ्या विविध योजनांतर्गत मिळणाऱ्या दरमहा दीड हजार रुपये अनुदानात आता थेट एक हजार रुपयांची वाढ करून ते अडीच हजार रुपये करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसंच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा अडीच हजार रुपये इतकं अर्थसहाय्य मिळणार आहे. विधान परिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं. विधानभवनाच्या परिसरात काल झालेला प्रकार दुर्दैवी आणि खेदजनक असून या संस्थेचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिवेशनात येतो, त्यावर गांभीर्याने चर्चा होणं अपेक्षित होतं. विरोधी पक्ष हे लोकशाहीचं दुसरं चाक आहे, मात्र त्यात बिघाड झाला आहे, अशी टीका त्यांनी केली. राज्यात फक्त मराठी सक्तीची आहे, हिंदी नाही, याबाबतचा शासन आदेशही मागे घेतला आहे. मात्र विरोधकांचं मराठी प्रेम महापालिका निवडणुका आल्यावर उफाळून येतं, असं शिंदे म्हणाले.